दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे लेकरं बाहेर आमचे. अरे पोलिसांनी मारून टाकलं रे. अरे पोलिसांनी मारून टाकलं रे. आमच्या दीपक दुसानेला मारलं रे यांनी.
Nashik रोड येथील सुवर्णकार समाजातील सराफी व्यावसायिक दीपक दुसाने यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या प्रकरणाची चौकशी अद्यापही पूर्ण झालेली नाही. मुंबई पोलिसांनी सोन्याच्या चोरीच्या गुन्ह्यात दीपक दुसाने यांना अडकवून त्यांच्याकडून 4 लाख रुपयांची खंडणी वसूल केली आणि पुन्हा धमक्या दिल्या. याबाबत दीपक दुसाने यांनी तक्रार दाखल केली होती. आंदोलन आणि उपोषणही केले होते, परंतु अद्याप फक्त आश्वासनच मिळाले. दीपक दुसाने यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा, आई, बहीण, भाऊ असा परिवार आहे, परंतु आजही न्यायासाठी संघर्ष सुरू आहे. सुवर्णकार समाजाने या अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे ठरवले आहे. ओबीसी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गजू घोडके यांनी दीपक दुसाने यांना न्याय मिळावा म्हणून Nashik जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु भद्रकाली police आणि सरकारवाडा police कर्मचारी वेळेवर पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला.
अरे सोना दीपक दुसाने.
पण अद्यापही दीपक दुसाने यांचा आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या police कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणूनच सुवर्णकार समाज आणि ओबीसी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गजू घोडके यांच्या नेतृत्वात Nashik जिल्ह्यात प्रचंड मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात सुवर्णकार समाजातील पुरुष, महिला, युवक, युवती, विद्यार्थी आणि बालगोपाळ मोठ्या संख्येने सहभागी होतील. आता वेळ आली आहे अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची. आता या आंदोलनांनी किंवा या प्रयत्नांनी दुसाने यांना न्याय मिळेल का हे येणारा काळच सांगेल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.